मित्रांनो, आज आपल्याला D B Bahiram YouTube चॅनलला आपल्या यूट्यूब चॅनलला स्पोर्टचे जास्त खेळ असतात, परंतु आज आपण याच्यापूर्वी पण आपण एकदा चिवटीबारी परिसराचा व्हिडिओ अपलोड केलेला होता. आज पुन्हा अ, चिवटीबारी परिसराच्या ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होत चाललेलं आहे, लोका लोकांची संख्या या ठिकाणी वाढत चाललेली आहे. अ, ह्या हेतूने आज आपण पुन्हा आपल्या D B Bahiram YouTube चॅनलला आपण चिवटीबारी परिसराचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. व्हिडिओ बघायला विसरू नका आणि जे जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एका बाजूला नाशिक जिल्हा आहे तर दुसऱ्या बाजूला धुळे जिल्हा आणि मध्येच बसलेली ही चिवटीबारी, अ, दोन जिल्ह्यांना एकत्र करणारी ही चिवटीबारी खूपच येणाऱ्या दिवसामध्ये ही खूपच फेमस होणार आहे. तरी आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा आपण चिवटीबारी परिसराला एकदा अवश्य भेट द्या. या ठिकाणी येऊन आपले सर्व दुःख आपण शंभर टक्के विसरणार अशी मी आपल्याला खा हाय मित्रांनो, D B Bahiram YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचं सहर्ष स्वागत. हा दृश्य आपण बघतोय धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील अ, नाशिक जिल्हा आणि धुळे जिल्हा या दोन जिल्ह्यांच्या मध्ये बसलेली ही चिवटीबारी. चिवटीबारी ही खूपच फेमस होत चाललेली आहे. येणाऱ्या एक दोन वर्षात अ, चिवटीबारीचा जो लुक आहे, जो परिसर आहे, खूपच चेंज होणार आहे आणि खूप लांब लांबचे लोक या ठिकाणी या पर्यटन स्थळासाठी भेट देतात. तर आपण सुद्धा या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या आणि इथं येऊन जो तुमचा मन शंभर टक्के खरोखर तुम्हाला वाटेल की या ठिकाणी येऊन आपले जे काही जुने दुःख असतील ते आपण शंभर टक्के विसरणार. हा मुख्य द्वार आहे. या ठिकाणी जो बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी तिकीटचं घर बनवलं जातं आहे आणि या ठिकाणी मक्का मक्काचा आनंद घेत आहेत आमचे अ, पर्यटक. या ठिकाणी बघू शकता आपा आपल्याला जे काही लागेल ते या ठिकाणी सर्व काही उपलब्ध आहे आणि मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही दाखवणार आहे. हा जो रस्ता आहे हा सरळ नाशिक जिल्ह्याकडे जातो आणि दुसऱ्या बाजूला धुळे जिल्ह्याला जोडणारा हा रस्ता. आणि या ठिकाणी छोटे मोठे उद्योगधंदे टाकणारे आमचे बंधू भगिनी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि चिवटीबारी ज्यांनी ज्यांनी चिवटीबारी बघितलेली नसेल त्यांनी D B Bahiram YouTube चॅनलला चिवटीबारीचं दृश्य अवश्य बघावं. आणि या ठिकाणी हा बघू शकता किती सुंदर दृश्य आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत. हा मुख्य द्वार आहे आणि आपण आता आतमध्ये जातोय. या ठिकाणी समोर जो धबधबा आपण बघतोय तो खूपच येणाऱ्या पावसाळ्यात खूप जोराने चालणारा धबधबा आहे. आणि हे बघा तरुण मुलं किती मोठ्या संख्येने या ठिकाणी आज चिवटीबारी परिसराचा आनंद घेत आहेत आणि बसण्यासाठी ज्या पद्धतीने या ठिकाणी सोयीसुविधा केलेली आहे, खरंच ज्यांनी ही सुविधा केलेली असेल त्यांचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद. या ठिकाणी कोणत्याही कोण्याला तुम्ही गेले तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी आपलं मनोरंजनच होणार आहे. बसण्यासाठी छान सोयी केलेली आहे. आमचे मुस्ताक दादा चायवाले जे विजयपूरचे रहिवासी आहेत ते या ठिकाणी पर्यटकांसाठी चहा घेऊन येतात. बघू शकता हे तरुण मित्र आता वरून डोंगरावरून खाली उतरतायत. इथून ते खाली गेलेले आहेत आणि किती सुंदर असं बसण्यासाठी एक आसन ग्रहण बनवलेलं आहे. हा जो रस्ता आहे हाच आहे रस्ता चिवटीबारीहून बागलांच्या दिशेने जाणारा आणि ही लहानची चिमुकली या ठिकाणी होती. बघू शकता मित्रांनो, हे बघा हे किती सुंदर आहे. या ठिकाणी मोबाईलमध्ये आमचे लहान चिल्ड्रन्स व्यस्त आहेत. जिकडेही कॅमेरा तुम्ही मारला, कुठेही नजर मारली, तुमचं मन भरून येईल इतकं सुंदर दृश्य. पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने, आज रविवार असल्या कारणाने, सुट्टी असल्या कारणाने या ठिकाणी खूप लांब लांबचे लोक चिवटीबारी पाहायला, ज्यांनी कधी पाहिलेली नाही आहे, ज्यांनी आत्तापर्यंत ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून बघितलेली होती, काही लोक ते लाईव्ह आता या ठिकाणी चिवटीबारी बघण्यासाठी येत आहेत. आणि समोर जो छोटा डॅम बघतोय आपण तो विजयपूरचा डॅम आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी अजून सोयीसुविधा वाढवल्या जाणार आहेत अशी चर्चा आपल्या साक्री तालुक्यातील विजयपूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे. आणि बघा दा मित्रांनो, या ठिकाणी आज जवळजवळ खूप मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी उपस्थित होते आणि दुपारनंतर या ठिकाणी गर्दी अजून वाढत चाललेली होती, परंतु तोपर्यंत आम्ही चिवटीबारीपासून घराकडे रिटर्न निघालो होतो. आणि हे दोन लहान मुलं बघा काय आनंद घेत आहेत वातावरणाचा. आणि या ठिकाणी आज मी एकटा असल्या कारणाने व्हिडिओमध्ये मी माझं स्वतःचं लुक घेऊ शकलो नाही, परंतु मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही दाखवणार आहोत. आपण आता रिटर्न जातोय दुसऱ्या भागाला. एका बाजूला धुळे जिल्ह्याचा एक भाग आहे, दुसऱ्या बाजूला जो भाग आहे तो नाशिक जिल्ह्याचा आहे. हे आमचे मुश्ताक दादा आहेत चहावाले. आता इथून पुढे आपण जाणार आहोत नाशिक जिल्ह्याच्या दिशेने. इथून जेवढं आपण पुढे जाणार, या मुलांच्या अजून बरंच पुढे जाणार, तेव्हा आपल्याला नाशिक जिल्ह्याचा बॉर्डर लागेल, जिथं परशुराम महाराजाचा एक छोटासा मंदिर आहे रस्त्याच्या कडेला. परंतु आपण या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दाखवणार, परंतु तो मंदिर आपल्यापासून बरंच लांब असणार आहे. बघा इथून आता किती सुंदर दृश्य दिसतोय. तर तुम्ही सुद्धा एकदा अवश्य चिवटीबारी या परिसराला भेट द्या. या ठिकाणी येऊन शंभर टक्के तुमचं मन खुश होईल. एवढं सुंदर दृश्य तुम्हाला कुठेही बघायला मिळा मिळणार नाही. हा परिसर आहे. इकडचा जो आपण व्हिडिओ बघतोय त्या समोर परशुराम महाराजाचा मंदिर आहे. आणि आपल्या सर्वांचं धन्यवाद.